नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल तर नक्की व्हिडिओ कशा संदर्भात आहे. तर मंडळी, आज आम्ही जवळजवळ 11 वर्षांनी आज भेटतोय. तर बघूया आता कोण कोण येतात. आमची 10वी अची बॅच, पटवर्धन हायस्कूल रत्नागिरी या हायस्कूलमध्ये 8वी ते 12वीपर्यंत माझं शिक्षण झालं. तर आम्ही ठरवलं होतं एक महिना अगोदर. तर आता बघूया किती जणांना शक्य होतं आणि किती जण येतात ते. टायमिंग दिलेला आहे 11चा. मी आता निघालो आहे आणि मस्तपैकी सकाळचं गावाकडचं सुंदर असं वातावरण आहे. आणि मी आज घेऊन चाललो आपल्या भावाची बाईक आहे, बाईक घेऊन चाललो आहे. सकाळचं बघा शांत आणि सुंदर वातावरण आहे. तर आता आपण आलो आहे जाकादेवीमध्ये. जाकादेवीचा एरिया आहे आणि हे मंदिर आणि हां हा समीर आहे, पॅडवाला समीर आहे.
मला समीर भेटला तिथं.
आडच वाजवतो पॅड आणि त्याची आहे गाडी इकडे आहे. आणि आता मी चाललो आता रत्नागिरीला.
या गाडी माझी.
ते काकाला त्यांना सोडायला होतं, आपला भाव भेटला. आता काय समजत नाही.
भाव गेला आपला आतमध्ये.
कोण गेला?
तुझा भाव गेला आता समोरला होता, बघितला घेऊन त्याला.
कुठे गेला? का बरं बरं नाही की होय काय?
येतोय 5 मिनिटं देतो बोलला.
नक्की
होय शपथ.
आपण पोचलो ते पंख्याला स्टुडिओ आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील एक असा नामवंत असा पंख्यादा CSP group तो स्टुडिओ आहे.
पाऊस आला आहे आणि इथं थांबलो मी. इकडे करपड साईडला ऊन आहे आणि इकडे रत्नागिरीला पण पाऊस आहे थोडासा. थांबलो इकडे दांड्या डमच्या इथे थोडा मागे. इकडे शिळ धरण आहे, शिळ धरण. ऊन पडले, पाऊस पण नाही लागला. आता शिळच्या ब्रिजच्या इथे आहे, इकडे आतमध्ये शिळ गाव आहे. इकडे बघा, पाऊसच लागला नाही, ऊन पडलंय. आपले मित्रमंडळी पण भरपूर आहे तिकडे. आता सप्ताह बसले सिद्धेश्वर महाराज यांच्या मंदिरामध्ये, सिद्धेश्वर मंदिरामध्ये सप्ताह बसले. आणि इकडे यांचं क्रिकेटचं आणि कबड्डीचं ग्राउंड आहे, मिरजोळे पाटीलवाडी. भरपूर मित्रमंडळी आहेत. तारे असेल, नामे असेल, राज असेल, त्याच्यानंतर सौरभ, गौऱ्या, साईराज, बरेच मित्रमंडळी आहेत. मंडळी, फायनली ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये मी पोचलो आता, पटवर्धन हायस्कूल रत्नागिरी. ते मागे इथे हायस्कूल आहे आणि मित्रमंडळी पण आलेत. दिवस आठवत आमचे पहिले. आणि बघा, हे आहे आमचं पटवर्धन हायस्कूल रत्नागिरी आणि आपले सगळे मित्र परिवार आले. आज बघूया किती जण येत आहेत. सुयश आहे, आत्ता आलेला सुयश आहे, कुणाल भाई आहे, घाटवल शेठ आहे, प्रणय आणि आमचा खन्ना भाई. बॉडी बघा मजबूत. आता आम्ही आतमध्ये चाललोय, चला.
अरे आपण आतमध्ये तर थांबूया. आतमध्ये एंट्री केली. आता दिवस आठवतोय आमचा बालपण. आमचं बालपण आता ताजं झालंय. शिक्षक वर्ग, ते आमचं बेसमेंट. हे वा ए हे सगळं चेंज ना. अरे अरे, इथं आपला कुठला होता? कीर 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 सभागृह. काय रे, हे जे आहे ना, याला काय बोलतील, स्टेज. हा स्टेज आहे. इथे आमचा दहावीचा वर्ग होता. इकडे कीर सभागृह. हे झाड तिथंच होतं ना रे? बरोबर आहे ना? झाड तिथं होतं ना?
होय.
आणि इथं पण काहीतरी होतं ना इथं. अरे, इथं हे मुख्याध्यापकनी हे होतं ना वर्ग. इथं मुख्याध्यापक वर्ग. हा? गुरुकुल वगैरे.
अरे इकडे, अरे आपण इकडे हे बसायचे नाही जायला आणि इकडे गुरुकुल, इकडे गुरुकुल बिल्डिंग ती आहे, तिथे आहे गुरुकुल बिल्डिंग.
बरोबर इथे गुरुकुल.
हे गुरुकुल तेवढंच बरोबर आहे.
इकडे आपल्या परीक्षेला बसायची ते.
होय.
आम्ही सगळीकडे बसून झालेलो
या वर्गात नंबर परीक्षेला.
परीक्षा.
इकडे इकडे आपलं हे होतं, इकडे वर्ग होते आपले.
अरे, इकडे आपला हा वर्ग दहावीचा.
वर्ग इकडे खाली.
सगळं दहावी अ.
वर्ग एवढा होता. सगळीकडे बसून झालेला आहे, मैदानात, वारांड्यात.
होय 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 बाहेर बसलेले, इकडे पण बसलेले, खाली बसलेले आहेत.
इकडे पण बसला.
पूर्ण चेंज झालं. हे आमचं ग्राउंड. इथे मजा केली रे. इथे आपल्या स्पर्धा असायच्यात ना? हा, व्हॉलीबॉल आणि क्रिकेट, डॉजबॉल. इथे आपल्या शिक्षा दिला नाही ना? हा.
एक सर नाही होला.
अभिषेक पवार भाव आपला कमी एंट्री, भावाची एंट्री झाली रापचिक मध्ये. भावाची एंट्री रापचिक. मग लॉगच करा भाव. या यादव शेठ बोल. खन्ना, तुला काय वाटतं? गेट टुगेदरला येशील ना? येशील ना? हा? तर फायनली आम्ही भेटलो. एवढे झालो होतो. ॲक्च्युली होते 60 जण, पण आले एवढेच होते. तरी पण सर्वजण भेटून छान वाटलं. सगळेजण बोलले, चर्चा वगैरे केलेली आणि आता मी निघालो फोटो काढायला.
एक आठवण म्हणून ग्रुपचा एक फोटो काढलेला. ठरलं होतं ग्रुपवर सर्वांनी भेटायचं, पण काही जणांना काही त्यांच्या पर्सनल अडचण झाली, त्याच्यामुळे मग काय आले नाही. ठीक आहे, जे आले त्याच्यात आम्ही एन्जॉय केलं.
जायचं आता
अरे आता सगळ्याच जाणार त्या मग. पण मी काय म्हणतो, तुम्ही सगळ्याजणी आणि सगळेजण ये वेळात वेळ काढून आलात, धन्यवाद. आणि आपल्याला जो कार्यक्रम करायचा आहे तो आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच करायचा आहे, ठीक आहे. आणि आतापर्यंत हां हां
आणखी 10 जरी आल्यात, आणखी 10 किंवा 5 जरी आल्या तरी कार्यक्रम होतोय.
आणि
येऊन बाकी सर्व जे मंडळी आहेत,
हां आम्ही विचारतो, मी सर्वांना करतो.
शाळा
ए, पस्तीस
शाळा मेन आहे
हो, मी विचारतो.
हे बघा लक्षात ठेव, नववी दहावी हा विषय नाही काय,
फक्त तुम्ही फक्त त्या टायमिंगला सगळ्यांनी मेसेजचा फक्त रिप्लाय द्या आणि कोणाचा काय असेल तर एकमेकांना कळवा. ओके.
नववी दहावीचा काय विषय नाही पहिली गोष्ट, होय की नाही? नववी दहावीचा विषय काय नाही आहे.
हां, नववी दहावीचा फक्त आपला दहावी अच आहे, बाकी कुठला विषय नाही.
हा,
हां, आणि जरी आले तरी आमचं काही मत नाही. हां
सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे, फक्त फिरण्यासाठी नव्हे, गेट टुगेदरसाठी.
हां बरोबर. हां हो, गेट टुगेदरसाठी.
हा मुद्दा लक्षात ठेव.
बरं, आता तुम्ही सावकाश गेला तरी चालेल आणि काळजी घ्या आणि असेच भेटत राहा कधी कधी ना कधी, दररोज नाही मेसेज. हां, आणि असं करून ठरवलं तर कॉपरेट करा. पण आपला एकच महत्त्वाचा मुद्दा की आपल्याला गेट टुगेदर करायचा आहे की जो की पटवर्धन हायस्कूल अजूनपर्यंत झालेला नाही. हां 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 आणि आपलीच बॅच आणि आम्ही मला अशा कधी बरोबर झाला कधी गेल्या गेल्या वर्षी आपला असा त्याचा कसा असेल माहीत नाही, पण आपला असेल ना.
वर्गाचा झाला
हां हां, आपण काहीतरी अलग करणार आहोत. ठीक आहे, हो चालेल चालेल. आणि आता गेलं तरी चालेल, धन्यवाद.
आणि बघा आहे त्या कॉन्टॅक्ट मध्ये सर्वांचा तिकडे फक्त एकत्र जुळवा होऊन जाईल.
हां ओके, चालेल. चला चला, सावकाश जा, काळजी घ्या. हा काय हे, चला सावकाश जा, काळजी घ्या आणि धन्यवाद. हा, आणि कॉल सॉरी मेसेजला रिप्लाय द्या, ठीक आहे. चालेल, चला आता आपण काय, हां आता आपण आता मांडी जाऊया. आता आम्ही आलो आहे मारुती मंदिरला आणि आज येणार आहे रत्नागिरीचा राजा येणार आहे. तर झाली आमची छोटीशी मिटिंग होती, मिटिंग झाली आणि आता आम्ही गोपाळ हॉटेलला जेवायला आलेलो आहे. स्पॉन्सर आहे घाटवल शेठ आणि खन्ना. बघूया आता काय काय घेतात ते, बघूया आता ऑर्डर काय देतात ते शेठ लोक. हे वेटिंगला बसायचं की वरती जायला भेटेल काय जेवण आहे, काय करायचं आहे? चला तर जेवायला चला मंडळी, चला पहिले आपल्याला
ओंकार चल, कोण येतोय? हो पुढे पुढे चल, अभि येतोय रे, तोंड
चल जेवायचं. 8 जण फुल आहे की? हां शेंडी आहे. तर मंडळी आता आम्ही जेवायला बसतोय आणि आम्ही व्हेज थाळी ऑर्डर मागवलेली. तर दाखवतो व्हेज थाळीमध्ये काय काय आहे. श्रावण असल्यामुळे आज व्हेज आहेत, नाहीतर हे सगळे डेंजर आहेत.
कुठली होडी ही दाखवते.
दाखवतो.
हां हां, सुरमईची बोटी आहे मस्त की.
हो, मॅनेजर आहे बँक ऑफ महाराष्ट्राचा आणि हा ICICI बँकचा मॅनेजर.
हा CEO आहे. CEO नाही, CEO नाही का? CEO.
Bharat बेंचचा.
भारत बँक आयुष्य ना.
ICICI bank.
पहिले भारत दोन मध्ये होतो, नंतर आयुष्यामध्ये गेलो.
अच्छा, आता कोण आहेस तू?
हा काय?
चल सावकाशा, भेटू परत लवकरच. हा काय लग्न करायची ते पत्रिका पाठवली तर पत्रिका घेऊन ये.
ओंकार नंतर मी करतो.
नंतर नंतर नको, लवकर वाटतोयस तू.
चला, आपला प्रणय चाललाय, कारण घरी गणपतीच्या कामानिमित्त चाललाय साफसफाई वगैरे करायला, मदत करायला घरी. हां हां, 100 डॉलरची पार्टी होणार होणार होणार.
हा, आणि लवकर $100 पार्टी असणार आहे. ओके.
सावकाशा काळजी घ्या काय. हां चल येऊ. ए चल, ए चल. हॉटेल गोपाळला बाय बाय करून आता आम्ही टाइम स्पेंड करण्यासाठी चाललोय भाट्यात. माझी गाडी ठेवली तिकडे, अभिषेक बरोबर चाललोय. अभिषेक पवार म्हणजे माझा बेंच पार्टनर. मला वाटतं आठवीपासून एकत्र असू रे. हा, आठवीपासून आम्ही एकत्र. आणि आज संध्याकाळी इकडे मस्तपैकी गर्दी होणार, कारण आपला रत्नागिरीचा राजा येतोय. ऑन the road आहे, मुंबईतून निघाला यायला. मित्र परिवार आहे, वाटत या. काय ती कुठली गाडी आहे? आता आम्ही निघालो भाट्यात. हा आहे भाटे बीच, सुंदर देखावा आहे. संध्याकाळचा पण मस्त वाटतं. इकडे मांडवी आहे आणि भगवती बंदर, लाईट हाऊस. अहो, जास्त नाही आता.
भाटे बीच. वाटत वाटतं रे, गेलं की का पाण्यात गेलं की काय? गाडी इकडे लावला नाही. एसी बीसी चालू करून बसले आहेत. तर आलो होतो फायनल भाट्यात पोचलोय. आता इथे जरा टाइम वगैरे स्पेंड करणार, गप्पा मारणार आणि निघणार जायला घरी. तर मंडळी भाट्यामध्ये आता मस्तपैकी फिरलेलो, गप्पा मारलेल्या, भरपूर जुन्या गप्पा होत्या सगळ्या मारलेल्या, बालपण ताजं केलेले. आता आम्ही निघालेलो घरी जायला. तर आता मला वाटतं संध्याकाळी आम्ही एकत्र भेटू पुन्हा एकदा. रत्नागिरीच्या राजाची मिरवणूक आहे, म्हणजे आगमन दिवस आहे. रत्नागिरी जिल्ह्यात एक मोठं आगमन दिवस रत्नागिरी राजाचं. तर आता आम्ही संध्याकाळी रात्री तिकडे भेटू. आपले मित्र बरोबर आता सगळे बाय बाय करून आता आम्ही चाललोय, प्रत्येकजण आपापल्या घरी चालले आहेत. चालेल, धन्यवाद या सर्वांना, धन्यवाद आल्याबद्दल पुन्हा एकदा thank you. आणि आपल्या गेट टुगेदरच्या प्लॅनबद्दल आपल्याला सक्सेस करायचा आहे, त्यावेळी पण आपल्याला असं सहकार्य करा. आणि धन्यवाद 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 पुन्हा एकदा. खन्नाचा खास धन्यवाद. खन्ना काल मुंबईतून आला आपल्यासाठी, आपल्या शब्दाखातीर आला खन्ना. ओके ना, येशील ना पुन्हा? पुन्हा येशील ना <laughs> खन्ना? येशील ना पुन्हा? हां वा, मी पुन्हा येईन. तर मंडळी आजचा तुम्हाला व्लॉग, आजचा व्लॉग इथे शेवट करतो. तर आजचा तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा आणि बाय बाय.